काही काहींना लघवी धरून ठेवता येत नाही, दोन मिनिटं सुद्धा लघवीला उशीर झाला तर कपडे भिजून जातात. त्यामुळं त्याचं सो सोशल जीवन पूर्ण खराब झालेलं असतं. लघवीची समस्या, लघवीला कंट्रोल नसणे किंवा Urinary Incontinence किंवा लघवीच्या पिशवीची ताकद कमी होणे. काही जणांना खोकल्यावर लघवी बाहेर पडते किंवा शिंकल्यावर बाहेर पडते किंवा वरून जर प्रेशर पडलं तर खालून लघवी बाहेर पडते, अशा पण खूप समस्या आहेत. मानवी जीवन हे खूप समस्यांनी वेढलेलं आहे आणि प्रत्येक मनुष्य कोणत्या ना कोणत्या समस्यांनी ग्रासलेला आहे आणि त्यातली महत्वाची समस्या म्हणजे आरोग्याची. खूप आजार जे आरोग्याच्या समस्या आहेत त्याची कारणं आजपर्यंत माहीत पडलेली नाहीत किंवा त्याचं निदान होत नाही, का तो का होतो हे समजत नाही आणि त्यामुळे त्याची ट्रीटमेंट अनिश्चित असते आणि त्यामुळे ती व्यक्ती त्या समस्येने आयुष्यभर ग्रासलेली राहते. अशीच एक समस्या म्हणजे लघवीची समस्या, लघवीला कंट्रोल नसणे किंवा Urinary Incontinence. लघवीला कंट्रोल नसणे म्हणजे की लघवी धरून ठेवता न येणे किंवा ती सुटून जाणे किंवा खूप व्यक्तींमध्ये ती ड्रिपिंग, कंटिन्युअस ड्रीप होत असते किंवा काही जणांना खोकल्यावर लघवी बाहेर पडते किंवा शिंकल्यावर बाहेर पडते किंवा वरून जर प्रेशर पडलं तर खालून लघवी बाहेर पडते, अशा पण खूप समस्या आहेत. आता ह्यातल्या हे कॉमन आहे फिमेल्समध्ये, पुरुषांपेक्षा फिमेलमध्ये हा प्रमाण जास्त आहे. ह्याचं कारण आजपर्यंत सापडलं गेलं नाही, पण सगळ्यात मोठं जे ह्याचं डायग्नोज जे केलं जातं ते लघवीच्या पिशवीची ताकद कमी झाली असं केलं जातं किंवा हायपर ऍक्टिव्ह ब्लॅडर ह्या पद्धतीने त्याचं डायग्नोज केलं जातं. पण हायपर ऍक्टिव्ह तो का होतो ह्याचं कारण आजपर्यंत सापडलेलं नाही आणि त्यामुळे ही समस्या ती व्यक्ती कायम ग्रासलेली राहते आणि त्याचा परिणाम त्याच्या सोशल जीवनावर होतो, त्याच्या पर्सनल जीवनावर होतो. तो कुठं बाहेर जायला घाबरतो, बाहेर जायचं म्हटलं तर त्याला सगळ्या गोष्टी फॉर्मॅलिटी कंप्लीट कराव्या लागतात, कारण की लघवी सुटली तर करायचं काय. त्यामुळं त्याचं सो सोशल जीवन पूर्ण खराब झालेलं असतं आणि मग त्याला म्हणजे इच्छा नसते की बाबा चाललंय काय. पण खूपदा ऑब्झर्वेशन असं झालंय की ह्या आजाराच्या मागे मानसिक तणाव एक खूप मोठं कारण आहे. आता मानसिक तणाव म्हणजे काय की जनरली लघवीची पिशवी जेव्हा लघवी लागते त्या व्यक्तीला तेव्हा असा एक नियम आहे की ती शरीराचं सिस्टीम अशी आहे की लघवीची पिशवी ब्रेनला कळवते की मी भरले आणि ब्रेनकडनं आदेश येतो की तुम्ही लघवीला जा आणि मग तुम्हाला सेन्सेशन आता नाही, मग तुम्ही लघवीला जाता.
ह्या गोंधळामध्ये तो हायपर ऍक्टिव्ह का होतो, त्याची ब्लॅडरची कॅपॅसिटी कमी का होते लघवी पकडून ठेवण्याची, त्यामाग मानसिक कारण खूप मोठं आहे. आणि होमिओपॅथीमध्ये आम्ही जेव्हा औषधोपचार करतो तेव्हा त्याची मानसिक बाजू सगळी पकडून आम्ही तो अभ्यास करतो आणि त्याचा विषय की मनाचा बारकाईने अभ्यास होमिओपॅथीमध्ये झालेला आहे आणि त्यामुळे ह्या पेशंटची लक्षणं, त्याची मानसिक बाजू ही सगळी बघून शरीराची आणि मनाची ताकद वाढवून आम्ही त्या व्यक्तीची ट्रीटमेंट करतो. आणि ह्या दृष्टीने किंवा ह्याप्रमाणे आम्ही जर ट्रीटमेंट केली तर खूप पेशंटला त्याचा फरक जाणवलेला आहे, खूप पेशंटमध्ये त्याचा उपयोग झालेला आहे, त्याची लघवीला कंट्रोल आलेला आहे, त्याच्या ब्लॅडरची ताकद वाढलेली आहे. जर असं असेल तर आपण दुसऱ्या कोणत्याही प्रचलित औषधांबरोबर आपण होमिओपॅथिक औषधं का घेऊ नयेत? कारण ह्याच्याबरोबर त्या औषधांबरोबर जरी होमिओपॅथिक औषध घेतली तरी त्याचा काही बॅड इफेक्ट नाही किंवा कॉन्ट्रा इंडिकेटरी इफेक्ट नाही, किंवा फक्त जरी होमिओपॅथिक औषधं तुम्ही ह्या आजारामध्ये घेतली तरी त्याचा फायदा त्या रुग्णाला होऊ शकतो.
लघवी धरून ठेवता न येणे किंवा ती सुटून जाणे किंवा खूप व्यक्तींमध्ये ती ड्रिपिंग, कंटिन्युअस ड्रीप होत असते किंवा त्यामुळं आता प्रचलित औषधांना ती ट्रीटमेंट द्यायला, त्या आजारावर ट्रीटमेंट द्यायला त्रासदायक होतं किंवा अवघड जातं. तर पण त्या आजारांबरोबर जर होमिओपॅथिक औषधं घेतली गेली, कारण की होमिओपॅथीमध्ये मनाचा औ जो मनाचा जो अभ्यास झालेला आहे तो खूप सूक्ष्म पद्धतीने झालेला आहे, खूप डीप प्रमाणात प्रत्येक गोष्टीचा विचार करून अभ्यास झालेला आहे. त्यामुळे मनाचे प्रत्येक सिम्पटम होमिओपॅथीमध्ये अभ्यासले गेले आहेत त्याच्या औषधांबरोबर. त्यामुळं ह्या आजारांवर औषध द्यायला, म्हणजे त्या प्रचलित औषधांबरोबर होमिओपॅथिक औषध द्यायला खूप सोपी पडतात आणि त्या आजाराचा उपयोग खूप छान होतो आणि त्या आजारांवर बाहेर येण्यासाठी खूप रुग्णांना त्याची मदत होते.
म्हणजे औषधोपचार जो मानवाने जो औषधोपचार निर्माण केलाय तो पेशंटचं जीवन सुकर होण्यासाठी, आनंदित होण्यासाठी केलेला आहे. आणि ह्याच बरोबर म्हणजे औषधं कोणती पण असो, त्यांचं मिक्सचर करून किंवा एकमेकाची मदत करून जर आपल्याला पेशंटला आनंद देता येत असेल, त्याचं जीवन सुकर करता येत असेल किंवा त्याच्या समस्या आपल्याला सोडवता येत असेल तर हे मानवी जीवनासाठी एक उत्तम उदाहरण ठरेल किंवा मानवी जीवनासाठी हे एक आशादायी जीवन ठरेल, आशादायी उपचार ठरेल. त्यामुळे प्रत्येकाने ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि दुसऱ्या कोणत्या पण औषधोपचाराबरोबर होमिओपॅथिक औषधं घ्या किंवा फक्त होमिओपॅथिक औषधं घ्या, त्याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्की उपयोग व्हायला पाहिजे. किती
सहा झाला. पुरेसं आहे.
हा.
ह्याच्यात काय वाढवता येईल?
त्याच्यामुळे खूप पॉईंट आहे. तुला हे इलॅबोरेट झालंय का?
हा, मला व्यवस्थित वाटलं ते मधला पॅच.
हा हा
फक्त मला एक गोष्ट जाणवती की स्ट्रॉंगली अजून होमिओपॅथीचा इलाज घ्या आणि ते अजून मला कन्व्हिन्सिंग वाटत नाही की का घ्यावा, कसा, कशासाठी घ्यावा, असं की याने आजार बराच होईल माझा, असं काहीतरी कन्व्हिन्सिंग वाक्य पाहिजे.
हा कंटिन्यू.
हम्म.
बेसिकली Urinary Incontinence किंवा लघवीच्या पिशवीची ताकद कमी होणे ह्याचं कारण माहीत पडत नाही आणि ह्याचं कारण ज्याने सगळ्या टेस्ट केल्यानंतर सुद्धा ह्याचा कारणाचा अभ्यास होत नाही आणि म्हणून त्याच्यावर औषधं औषधं उपलब्ध नाहीत आजपर्यंतची परिस्थिती. पण आम्ही होमिओपॅथीमध्ये जर ह्याचा अभ्यास करतो तेव्हा आम्ही त्याच्या शरीराचा आणि मनाचा ह्या दोन्हीचा अभ्यास करून आम्ही औषधं दिली जा देतो आणि ही औषधं आजपर्यंत जितक्या रुग्णांना देण्यात आलेली आहे त्यांना त्याचा खूप छान उपयोग पडलेला आहे. त्यांच्या लघवीच्या तक्रारी शून्य झालेल्या आहेत, असे खूप रुग्ण आहेत. आता त्यातलाच एक आजार म्हणून म्हणजे लघवीला कंट्रोल नसणे किंवा लघवी आपोआप सुटणे. आता खूप रुग्णांना हा त्रास खूप त्रासदायक वाटत असतो, कारण की लघवी आपोआप सुटते, लघवी लागली की त्याला कंट्रोल ठेवता येत नाही, लघवी सुटून जाते. शिंकलं, खोकलं, जोरात हसलं की त्याचा परिणाम लघवीवर होतो, ती लघवी सुटून जाते. काही काहींना लघवी धरून ठेवता येत नाही, दोन मिनिटं सुद्धा लघवीला उशीर झाला तर कपडे भिजून जातात आणि अशामुळे त्या व्यक्तीला जीवन जगणं थोडं कठीण जातं. त्याचं सोशल जीवन, सामाजिक जीवन डिस्टर्ब होऊन जातं, त्याचं पर्सनल जीवन डिस्टर्ब होतं.
आणि आता ही जी लघवी सुटते तर ह्याचं बेसिक कारण असं होतं की लघवीच्या पिशवीची ताकद कमी झाली. तर लघवीच्या पिशवीची ताकद का क- म्हणजे लघवीची पिशवीची ताकद, लघवी होल्ड करण्यासाठीची ताकद कमी पडली आहे. तर ती लघवीची पिशवीची ताकद का कमी पडली आहे हे खूपदा अभ्यासात लक्षात येत नाही. म्हणून ह्याला हायपर ऍक्टिव्ह ब्लॅडर म्हणून एक टर्म दिली गेलेली आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे पण ह्या ह्याच्यासाठी कारण माहीत नाही म्हणून ती पेशंट हा म्हणजे असं म्हटलं जातं की हा आजार लागला की हा तुमच्या बरोबर जाणार किंवा हा आजार बराच होणार नाही, त्यामुळे पेशंट त्या पद्धतीने स्वतःला ऍडजस्ट करून घेतो. पण आम्ही जेव्हा होमिओपॅथिक औषध अभ्यास करतो त्या त्या रुग्णांचा, तर त्याच्यामध्ये असा एक अभ्यासला जातो की बुवा त्याचा मानसिकतेचा त्याच्या आजारावर काही परिणाम झाला आहे का, हा आम्ही अभ्यास करतो. त्याच्या मानसिकतेचा अभ्यास करून, त्याच्या भौतिक लक्षणांचा अभ्यास करून त्याला औषध दिलं जातं आणि ते औषध खूप रुग्णांमध्ये यशस्वी ठरतंय. खूप रुग्णांच्या तक्रारी जात आहेत किंवा शून्य होत आहेत आणि त्याचा परिणाम त्याचं जीवन आनंदी होण्यासाठी मदत ठरतंय.